नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. दोडक्याचा बाजारच काढून झालेला आहे, दोडका सगळा काढला आहे आणि जेवण झाल्यानंतर आता ही माल भरायचा आहे बघा. जेवलो आता सगळीच आणि आता माल भरायचा होता. मग कॅरेटं भरली, पण कॅरेटात माल काही बसला नाही, कॅरेटं सगळी भरून झाली होती. म्हणून आता म्हटलं राहिलेला माल कशात भरायचा, तर हा वांग्याच्या पाटीत भरायचा म्हटलं. म्हणून वांग्याची पाटी आणि जाळं हातरून घेतला. अजून माल बराच शिल्लक आहे ना, मग तो भरायचा कशात? आणि व्यवस्थित बाजारावर माल जायला लागतो आणि माल खराब झाला की मग तो काळा दिसतो, त्याच्या शिरा मोडल्या की, म्हणून का नाही पाटीत व्यवस्थित भरला. ही आळूची पानं घरी वडी करायला घेतलेली आहेत बघा, घरातच लावलेला आहे शेडपशी, म्हणजे जनावरांचं शेड आहे तिथं आळू लावलेला आहे, तिथनं आळू काढून आणला आहे. म्हटलं जा संध्याकाळी अशी गरमागरम वडी करायची. आणि ही दोडक्याची कॅरेट अशी भरायची चाललेली आहेत आणि दोडक्याची कॅरेट भरून झाल्यामुळे ही पाटीत दोडका रचायला लागलेत. ह्यांनी सुरुवात केली होती रचायला, पण मी यांना म्हटलं थोडा जो मोठा माल आहे तो मोठा माल एका कॅरेटमध्ये जरा भरा आणि ह्या पाटीतला माल मी भरते. मग असं करून मी त्यांना सांगितलं, मग ते म्हटले की चालते. मग त्यांनी भरला कॅरेटमध्ये माल आणि मी भरायला लागले पाटीत माल. हे असा पाटीत भरला. आज दोडका काढायला लय कसरत झाली, कसं काय तर पाणी चिखल आणि चिखलातनं कॅरेट घेऊन चालायला मोकळं चालायला येत नाही आणि कॅरेट घेऊन चालायचं लय पाय घसरतात. का तर दोडका काढायचं म्हटलं तर हातात बादली किंवा कॅरेट लागतंच, का तर ते काढलेलं दोडकं ठेवायसाठी ते लय घसरत होतं. आणि चिखलानं दोडका भरायच्या अगोदर आणि पाऊस यायच्या अगोदर माल भरून घेतला म्हणजे दोडका लय खराब होत नाही. हे थोडं थोडा नजरेच्या आडून राहिलेला थोडा मोठा दोडका आहे तो एका कॅरेटमध्ये सेपरेटच भरून घेतला आणि हा लहान साईजचा दोडका आहे हा पाटीत वेगळा भरून घेतला. ही अशी कॅरेट भरून घेतली की आपलं बाजारला पटकन जायला येत आहे. बाजारची वेळ 4ची असत्या, मग 4च्या अगोदर बाजारला जायला लागतं. 4 वाजता बाजार चालू होतात. आणि माझे मिस्टर आणि सासरे दोघंजण बसून माल विकतात बाजारात. ह्या अशा पद्धतीनं माल सगळा व्यवस्थित रचून घ्यायचा आणि बाजारच्या जायच्या अगोदर लय गडबड असते बघा. आणि एवढा सगळा पसारा लागतो बाजारावर जायचं म्हटलं की, कारण तळवट असतं, काटापरडा असतंय, हांतरायला, बसायला, कॅरेट, एवढा सगळा पसारा सोबत घ्यावाच लागतो. आणि दोडका का नाही आता वारं सुटतंय भरपूर आणि झोकं खातोय जोरात, पडायच्या स्टेपवर आलेला आहे. आणि पावसानं असं रान सगळं गरगरीत झालं आहे. आणि हा दोडका आहे बघा, गवारी टुकल्या एका साईडला, पाणी साठलंय सऱ्यातनी सगळ्या.
ह्या चिखलातनं काही रिकामं चालायचं नसते. दोडकं तोडून जी बादली किंवा कॅरेट भरलेलं असते ते सोबत घेऊन जायचं असते. मग काही घसराघसरी तर लईच असत्या. का तर इकडं दोडका तोडायचा, इकडं तोडायचा आणि ह्या चिखलातनं बादली घेऊन चालायचं म्हणलं की घसरगुंडीच चालू असते. का तर रोज नाचून नाचून रान कठीण झाले आणि पाऊस पडला आहे की ते पाय घसरतेत लय शेतात त्या. आणि माझी पाटी अर्धी भरून झाल्या बघा. माल सकाळीच काढला होता जेवायच्या अगोदर. जेवलो आणि माल भरायला सुरुवात केली. आम्ही शेतात सगळंच माळवं करतो. म्हणजे टोमॅटो असतोय, दोडका असतोय, गवारी, फ्लावर, भेंडी, दोडकं, म्हणजे असं वेगवेगळं फिरून फिरून. म्हणजे एकदा टोमॅटो केलं की त्याच्यावर टोमॅटोच करायला येत नाही ना, मग त्याच्यावर वेगळं काहीतरी असं केलेलं असतं. म्हणजे टोमॅटो केले की त्याच मांडवावर दोडका केलेला असतो, वांगं असतं. हे असं माळवं फिरून फिरून केलेलं असतं. मेथीची भाजी असते. आणि कसं बाजारात माळवं ताजं ताजं माळवं नेलं की नाही, आपण काय आजच काढतो ना आजच नेतो माळवं. त्यामुळे ते ताजं ताजं माळवं असतं, त्यामुळे ते लगेच खपतं आणि दिसायला पण क्वालिटी असते मालाची चांगली. मग आता तुम्ही बघितलंच मगाशी की थोडी साईज मोठी होती दोडक्याची तर ती बाजूला काढली आणि लहान साईजचा दोडका बाजूला ठेवला. का तर म्हणजे गिरायकाने घेताना कसं असतंय की ज्यांना जी क्वालिटी आवडते, काही काही बारके खातात, पण शक्यतो दोडका खायला हा मोठा चांगला लागतो कवळ्यापेक्षा. पण प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. मग त्या आवडीनिवडीनुसार मग आम्ही पण त्याच्या वेगवेगळे भाग केलेत. बारीक दोडका सेपरेट काढला आहे, मोठा सेपरेट आहे. हे असं क्वालिटी ज्या त्या मालाची वेगवेगळी. फक्त ह्याला काय करायचं असते की शिरा मोडून द्यायच्या नसते ते जास्त. शिरा मोडली आहे की ती दोडकं काळं दिसते ती. आणि त्यामुळे एक एक आणि व्यवस्थित जपून काढताना पण काढल्यानंतर ते पण आदळून चालत नाहीत, ते पण व्यवस्थितच ठेवायला लागतात. अहो काही अशा शिरा मोडल्या नाही की त्यातनं चीक निघाल्यासारखं निघतं आणि ती शिरा काळ्या पडते त्या. म्हणून व्यवस्थित दोडकं ठेवायला लागते ते आणि एक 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 करूनच दोडकं भरायला लागते ते. एवढं जपून आणलं तर हे का एवढ्या शिरा मोडल्या त्या अशा दोडक्याच्या. आणि जर त्याची आदळआपट केली तर मग काही लईच खराब दिसतो माल. त्यामुळे त्याला लई नाजूक हाताळायला लागतो. मग अशा पद्धतीने ही दिवसभराची कसरत माळवं काढायची चालू असत्या आणि लई घाई गडबड असत्या. का तर बाजारला जायची वेळ पण जवळ आलेली असत्या, त्यामुळं पटपट माळवं काढून जायचं असते. ही ट्रॅप लावली ती फळमाशीसाठी. दोडका जरा किडका निघतोय, मग त्यासाठी फळमाशीसाठी ट्रॅप लावलेलं होतं. हे दोडका इथला भरून झाला होता, बारीक साईज होती ती. मग इकडचं थोडं राहिलं होतं, ती म्हणलं यात भरून घ्यावं. पाऊस तर यायला लागला होता, आभाळ चांगलंच आलं आहे आणि पावसानं पण सुरुवात केली आहे. म्हणून हे पटपट दोडकं भरून घेतलं. म्हणजे पाऊस पडला की काय होतं, चिखल उडतोय ना त्याच्यावर, आणि परत ते चिखलाचं डाग तसंच दिसते ते माळव्यावर. म्हणून हे पटपट आवरून घेतलं बघा.
अशा पद्धतीने ही पाटी सगळी बारीक दोडक्याची रचून घेतल्या. आणि हे पाऊस पडतोय, वाऱ्यानं नाही दोडक्याच्या वळी कळले त्या, आणि त्यासाठी कैच्या पण टाकल्यात का तर ते पडू नये म्हणून. पावसानं जोरदार सुरुवात केलेली आहे, पण माळवं काढून झालंय, भरून झालंय, आता बाजारला जायचं आहे. त्यामुळं सगळं पॅकिंग पण झालेलं आहे बाजारचं. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.